सर्वांना जय भीम. मानवी विकासाच्या इतिहासाकडे एक दृष्टिक्षेप टाकला तर सुमारे 70,000 वर्षापूर्वी मानवांमध्ये आकलन प्रक्रिया सुरू झाली आणि आकलन प्रक्रिया सुरू होत असताना विचारशक्तीचा अभ्युदय होत होता आणि या विचारशक्तीच्या आधारे मानवानं वैयक्तिक आणि सामूहिक ज्या गरजा पूर्ती केलेल्या आहेत त्यातूनच 12,000 वर्षापूर्वी कृषी क्रांती निर्माण झाली आणि 500 वर्षापूर्वी वैज्ञानिक क्रांती झाली. त्यामुळे मानवी जीवन जे आहे ते अधिक गतिमान झालं आणि हे सर्व होत असताना मानवाला प्राप्त झालेल्या विचारशक्तीचा सदुपयोग करून त्याचबरोबर काही ठिकाणी त्याचा दुरुपयोग पण झाला होता. हे होत असताना सुद्धा मानवी कल्याणासोबत वर्चस्ववादातून विशिष्ट वर्गाच्या मक्तेदारीतून मानवी अधपतन ही या ठिकाणी आपल्याला होताना दिसून आलं. जगाच्या विविध भूभागावरती सुरुवातीला निसर्गाशी, पर्यावरणाशी एकरूप असलेली आदिवासी संस्कृती जी आहे ती निर्माण झाली आणि पुढे मग त्याचा विकसित समूह जो आहे तो विविध समूहाने जीवन दर्शन जे आहे, त्याचं तत्वज्ञान आहे, त्यांचे धर्म आहेत, जगण्याच्या पद्धती आहेत, या सर्व संस्कृती समाज व्यवस्थेशी निर्माण होत असताना संस्कृतीचे तत्वज्ञान आणि विचार मूल्य जे प्रतिपादन करणारं साहित्यही निर्माण होऊ लागलं आणि पुढे काळानुसार या मानवी साहित्यामध्ये बदल होत गेला. विद्रोह म्हणजेच एक क्रांतीच आहे आणि ही क्रांती विचाराची क्रांती आहे. मराठी साहित्याचा आढावा जर घेतला तर आपल्या लक्षात येतं की भारतामध्ये वर्ण, जाती, धर्म व्यवस्था आणि शिक्षणाचा अधिकार फक्त उच्चभ्रू वर्गालाच प्रदान केलेला होता. त्यामुळं बहुजन वर्गाला या सर्व गोष्टीतून मज्जाव होता. त्यामुळं क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचारकृतीमुळे स्त्री, शूद्र, अतिशूद्र वर्गामध्ये शिक्षणाचा संस्कार झाला आणि पुढे स्वातंत्र्याच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानिक संसदीय लोकशाही जी आहे ती भारतामध्ये सर्वांना शिक्षण, त्याचबरोबर उच्च शिक्षण, नोकरी व्यवसायाचे प्रयोजन करण्याची संधी त्यामुळे उपलब्ध करून देण्यात आली. आणि याचा फायदा असा झाला की अनुसूचित जाती, जमाती, इतर मागासवर्ग, धार्मिक अल्पसंख्याक असेल, त्याचबरोबर इतर सर्व बहुजन समाज घटक शिक्षण घेऊ लागले आणि आपले विचार प्रकट करू लागले. त्यामुळे त्यांचं जीवन स्तर जो आहे तो उंचावू लागला आणि याच असणाऱ्या गोष्टीचा फायदा जो आहे पुढे साहित्यामध्ये आपल्याला दिसून येऊ लागला. ते आपले दुःख भावना साहित्यातून व्यक्त करू लागले आणि आपला जीवन अनुभव जो आहे तो साहित्यात प्रकट झाल्यामुळं साहित्यामध्ये दर्जेदार असं साहित्य लोकांच्या पुढं येऊ लागलं. आणि त्यामध्ये दलित साहित्य, बौद्ध साहित्य, आंबेडकरवादी साहित्य, ग्रामीण साहित्य, विद्रोही साहित्य, आदिवासी साहित्य, त्याचबरोबर भटके विमुक्त साहित्य इत्यादी साहित्य प्रवाह जे आहेत हे प्रवाह या ठिकाणी समोर येताना दिसू लागले. आणि त्याच असणाऱ्या साहित्य प्रवाहाला खतपाणी देण्याचं काम जे आहे ते या मानव प्रतिष्ठा सृजनता साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं पुढे नेण्याचं काम केलं जात आहे. आणि आज साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या 103व्या जयंतीनिमित्त पहिले मानवतावादी मराठी साहित्य संमेलन बीड येथे आयोजित केलं जात आहे. या सर्व बाबीचा या सर्व थरामध्ये असणाऱ्या साहित्यिकांना निश्चितच लाभ होईल आणि यातून दर्जेदार साहित्य निर्माण होईल अशी मी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.